मेफेड्रोन एमडी ड्रग्ज बाळगल्याप्रकरणी कर्नाटकच्या 3 आरोपींचा जामीन अर्ज सोलापूरचे जिल्हा व सत्र न्यायाधीश योगेश राणे यांनी मंजूर केला.
मेफेड्रॉन एमडी ड्रग्ज या अंमली पदार्थाची पावडर बाळगण्याच्या आरोपावरून कर्नाटकातील आरोपी याकूब अली बागवान, मोहम्मद मतीन हाजी शेख, बाबा फरीद अब्दुल सलीम बागवान यांचा जामीन अर्ज जिल्हा व सत्र न्यायाधीश योगेश राणे यांनी ॲडव्होकेट इस्माईल शेख आणि ॲडव्होकेट सिराज रजाक शेख यांचा युक्तिवाद ग्राह्य धरून मंजूर केला. दिनांक 6 ऑगस्ट 2025 रोजी सायंकाळी 5:30च्या सुमारास पुणे सोलापूर या महामार्गावर पाकणी फाटा इथून सिमको ब्रिजकडे जाणाऱ्या सर्व्हिस रोडवर याकूब अली बागवान, मोहम्मद मतीन हाजी शेख, बाबा फरीद अब्दुल सलीम बागवान, सर्व राहणार गुलबर्गा, हे अवैधरित्या 18 ग्रॅम वजनाच्या 72,000 रुपये किमतीच्या मॅफेड्रॉन MD ड्रगची वाहतूक करत असताना मिळून आले. पोलिसांनी एकूण 10,37,300 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला होता. सरकारतर्फे पोलीस उपनिरीक्षक सूरज मदन निंबाळकर, स्थानिक गुन्हे शाखा सोलापूर यांनी फिर्याद दिली होती. या कामी आरोपींच्या वतीनं ॲडव्होकेट इस्माईल शेख आणि ॲडव्होकेट सिराज रजाक शेख यांनी जामीन अर्ज दाखल केला होता. सुनावणीवेळी ॲडव्होकेट IN Shaikh यांनी युक्तिवाद केला. हा युक्तिवाद ग्राह्य धरून जिल्हा व सत्र न्यायाधीश योगेश राणे यांनी तिन्ही आरोपींना 50,000 रुपयांच्या जात मुचलक्यावर जामीन मंजूर केला. या कामी आरोपींतर्फे ॲडव्होकेट इस्माईल शेख, ॲडव्होकेट सिराज रजाक शेख यांनी काम पाहिलं, तर सरकारतर्फे ॲडव्होकेट शीतल डोके यांनी काम पाहिलं.
आमचं युक्तिवाद ग्राह्य धरून मेहरबान प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी यांनी सर्व आरोपींना मॅजिस्ट्रेट कस्टडी अर्थात न्यायालयीन कोठडीमध्ये घेण्यात आलेलं होतं. त्यानंतर आम्ही यातील या सापळ्यादरम्यान ज्या गाडीमध्ये जे नमूद आरोपी होते, यातील आरोपी याकूब अली बागवान, मोहम्मद मतीन हाजी शेख, बाबा फरीद अब्दुल सलीम बागवान यांच्यातर्फे मेहरबान जिल्हा व सत्र न्यायाधीश येथे जामिनाचा अर्ज दाखल केलेला होता. सदर अर्जाचा सुनावणी वेळेस आम्ही या प्रत्यक्षात या आरोपीचं ह्या गुन्ह्याशी कुठला संबंध आहे या हे मुद्दे हे मेहरबान कोर्टास पटवून देण्यास आम्ही पटवून दिलेला आहे मेहरबान कोर्टास व यातील पुढे यातील आरोपी यांचं आणि व बाकीच्यांचा आरोपीचं काय सहभाग आहे मेहरबान कोर्टाच्या निदर्शनास आणून दिलेला आहे व आमचा युक्तिवाद मान्य करून मेहरबान जिल्हा व सत्र न्यायाधीश श्री राणे साहेब यांनी या प्रत्येकी आरोपीस 50,000च्या जात मुचलक्यावर त्यांचा जामीन अर्ज मंजूर केलेला आहे.